भाजपचा दलाल आम्हाला मान्य नाही, वनखंडे यांच्या उमेदवारीला आमचा विरोध-विज्ञान माने. काँग्रेसची विचारधारा ही भाजपसारखी झाली आहे का, असा प्रश्न विज्ञान माने यांनी केलाय. भाजपचा आणि पालकमंत्र्यांचा दलाल आम्हाला मान्य नाही, वनखंडेच्या उमेदवाराला आमचा विरोध असल्याचं त्यांनी सांगितलं.
हे मिरजकर जनता कुठेही ॲक्सेप्ट करून घेणार नाही. काल ज्या गोष्टी झाले आपल्याला माहिती आहे की जी लोक संविधान विरोधी आहेत, जी लोक मायनॉरिटी विरोधात आहेत, जी लोक मुस्लिम विरोधी आहे, ज्यांचा मूळ पाया जो आहे हा बीजेपी आणि आर एस एसमध्ये आहे, त्या लोकांना आज काल पक्षप्रवेश काँग्रेसमध्ये झाला. ज्या काँग्रेसचे विचारधारा ही फुले शाहू आंबेडकरांची आहे, त्या विचारधारेला कुठंतरी काल एक काळीमा फासण्याचा विचार तिथं गेलाय. कारण की ज्या पंधरा वर्षामध्ये गेल्या, ज्यांच्या जीवावर ज्या गोष्टींच्या कलाकृतीमुळे सुरेश खाडे हे निवडून आले, त्यांचेच गुरु म्हटलं तर वावगं ठरणार नाही, हेच वनखंडे सर जे की गुरु आहेत. ज्या गोष्टी मुस्लिम समाजामध्ये तेढ आला, काही काही भानगडी झाले, काही काही दंगलीचा प्रकार झाला, हे कुठंतरी त्या जीवावरती ह्या गोष्टी झाल्या, ते निवडून आले. आज त्याच विचारसरणीचा माणूस तो जबरदस्ती कुठंतरी काँग्रेसमध्ये आता पक्षप्रवेश येऊन अशा माणसाला जनतेमध्ये तुम्ही लादणार आहात का? एखाद्या विशिष्ट समाजाला म्हणजे कुठल्या तरी बौद्ध समाज, मातंग समाज, मुस्लिम समाजाला कुठंतरी ग्राह्य न धरता या गोष्टी तुम्ही करणार आहात का? अल्पसंख्याक समाजाला तुम्ही अंगावर घेणार आहात का? काँग्रेसचे सुद्धा विचार आता बीजेपी सारखे कुठंतरी दावणीला बांधलेले आहेत का, अशा आम्हाला शंका तिथं निर्माण होते. ज्या काँग्रेसच्या नेत्यांनी म्हणले की आमच्या रक्तामध्ये काँग्रेस आहे, त्या नेत्यांना काँग्रेसच्या विचारधारेतला एखादा रक्तातला काँग्रेस असलेला उमेदवार मिळाला नाही का? हयात उमेदवारांची काय गरज होती? गेल्या तीन वेळा आपण बघितले मॅच फिक्सिंग कुठल्या ना कुठल्या तर कारणामुळे झालेलीच आहे, तर ही चौथ्यांदा परत मॅच फिक्सिंग आहे का काय, हा मिरजकर जनतेचा आता थेट आरोप काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांवरती होत आहे. काल आपण सगळ्या गोष्टी बघितलं की अशा पद्धतीने झाल्या आणि ज्या व्यक्तीच्या व्यवसाय सुद्धा आज पालकमंत्र्यांच्या संलग्न त्यांचा व्यवसाय आहे, त्यांचे एकमेकाची पिलावळ त्यांना माहिती आहे, छक्के पंजे माहिती आहेत, अशा माणसाला देऊन परत एकदा तुम्ही बाय देण्याचा स्वरूप तुम्ही केलेला आहे का? तर असं तुम्ही करू नये. जिथं म्हणजे अडचणीत आहे, जिथं संविधान तुम्ही लोकसभेला असू दे, विधानसभेला असू दे, संविधान वाचवायचं आहे, संविधानाच्या मोठ्या मोठ्या पोळका तुम्ही तिथं मारता आणि ही लोक जी आर एस एस ची एजेंडावाली संविधान विरोधी लोक आहेत त्यांना तुम्ही उमेदवारी पक्षात घेऊन उमेदवार द्यायचा विचार जर करत असाल, इथं अल्पसंख्याक कदापि सहन करणार नाही. ह्याचा काल जी गोष्ट झाली याचा तीव्र निषेध आम्ही करतोय. त्यांना जर उमेदवारी मिळाली तर सर्वच आमचे जे मित्र वर्ग आहेत वेगवेगळ्या आघाडीतले, त्यामध्ये मग हे सांगलीकर असतील, परत होनमरे असतील, परत त्यानंतर हे धनराज असेल किंवा आणि सगळेच उमेदवार म्हणजे शिवसेनेचे सिद्धार्थ जाधव असतील, सर्वांनाच आम्ही एकत्र करू. जी इच्छुक उमेदवार आहे त्यातला एखादा आमच्यापैकी उमेदवार देऊन जो फुले शाहू आंबेडकरांना खरोखर मानणारा आहे, जिथं आम्हाला आमच्या आज मुस्लिम समाज मिरजेमध्ये सर्वात जास्त आहे तर मुस्लिम समाज आहे, दलित समाज आहे, या समाजाला प्रोटेक्शन हवं आहे. तर या समाजामध्ये तेढ निर्माण करणारे, भांडण निर्माण करणारे, जाती जातीमध्ये विभक्त करणारे विचारांना जर तुम्ही उमेदवारी देत असाल तर मायनॉरिटी समाज अजिबात हे सहन करणार नाही, याचा आम्ही जाहीर निश्चित करतो. सुरेश खाडेंचा दलाल ह्याला आम्ही उमेदवार काँग्रेसची जर मिळाली याला तीव्र निषेध आहे. आणि तुम्ही बौद्ध समाज, मातंग समाज का तुम्हाला चालत नाही ह्याच्यावरती कुठंतरी आता आमच्या प्रश्नचिन्ह पडलेला आहे. मुस्लिम समाजाला तुम्ही ग्राह्य केलं नाही. आमच्यासारखा एक सच्चा कार्यकर्ता काँग्रेसच्या विचारधारेचा आम्ही जर साहेब तुमच्यासाठी, तुमच्या पक्षाच्या नेत्यांसाठी अंगावरती केसेस घेतोय साहेब, आम्ही काही न विचार करता खिशातले पैसे खर्च करतोय, आम्ही तुम्ही निवडून याल म्हणून जीव एक दिवस आणि रात्र एक करतोय, जीवाची पर्वा करत नाही. तीन वेळा माझ्यावर हल्ले झाले आणि हीच आमची जी महाविकास आघाडी बाकीची इच्छुक मंडळी आहेत, पाच वर्ष झालं जनतेशी ना आहे, ना जोडलेले असून त्यांचा तुम्ही विचार करत नाही. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती तुम्ही मिरजेच्या जनतेला असं ग्रांटेड धरू नका, कारण की एखाद्या गरीब कष्ट होतकरू घरातल्या माणसाला सुद्धा हाफिजभाई दत्तुरेंसारख्या त्यांनी आमदार दोन वेळा बनवलेला आहे साहेब. त्यामुळं पैसा आहे, कुठेतरी डील झाली, कुठेतरी मॅच फिक्सिंग झाली, कुठेतरी हे अचानकपणे आयात आणला, कुठेतरी ऍडमिशन घेतलं डोनेशन देऊन आणि त्याला ऍडमिशन दिलं, अशा प्रकारची पुन्हा एकदा नुरा कुस्ती तुम्ही करू नका, ही तुम्हाला विनंती आहे. समाज का चालत नाही ह्याचा परत एकदा सर्वांनी विचार करावा. नाही केला तर अल्पसंख्याकांची जी ताकद आहे, जसं सांगलीला बंडखोर करून विशालदादांना निवडून आणलं आणि जिथं वंचित सारख्या मोठ्या बलाढ्य ताकदीच्या पक्षाने मायनॉरिटीच्या त्यांना पाठिंबा दिला, त्याच पद्धतीनं मिरजेची जनता सुद्धा गप बसणार नाही. मिरजेची जनता सुद्धा बंडखोर करून तुम्हाला जसं तसं उत्तर देईल, त्यांना तुम्ही ग्रांटेड धरू नका. तुम्ही कोणत्याही कार्यकर्त्याला एकत्र करून विचार घेतले नाही आहेत, कोणाला विचार नाही ना मुस्लिम समाजाच्या कोणाला बोलवलं, ना बौद्ध समाजाच्या बोलवलं, ना कुठल्या मातंग समाजाच्या बोलवलं, ना धनगर समाजाच्या बोलवलं, ना चर्मकार समाजाच्या बोलवलं, कुठल्याही मायनॉरिटीला तुम्ही एक साथ न घेता तुम्ही परस्पर निर्णय घेतलेला आहे. साहेब विनंती आहे, तुम्ही काय कोणाचे मालक नाही आहात. जनतेला स्वतःचा मतदानाचा अधिकार आहे, जनतेवरती तुम्ही परत या गोष्टी थोपू नये. पुन्हा एकदा काँग्रेस या पक्षाने मोहन वनखंडेंना तुम्ही पक्षात घेतलेला आहे असं म्हणू नका की तुम्ही घेतलं आणि उमेदवारी दिली, काहीतरी ती पण सुज्ञ आहेत, पक्षात येताना काहीतरी विचार करूनच आलेला असणार, कुठंतरी शक्यता आहे की त्यांनाच उमेदवारी आहे, ही नाकारता येत नाही. त्यामुळे दिशाभूल करू नका. जर पक्षात घेतलंय, तिकीट देतो म्हणून शब्द दिला असेल तर ते थेटपणे सर्व मीडियाला तुम्ही सांगावं, नाही महाविकास आघाडीच्या कुठल्याही उमेदवाराची दिशाभूल तुम्ही करू नये.
ही तुम्हाला विनंती. पुन्हा एकदा सांगतो, सुरेश खाडेंचा दलाल हा मिरजकर जनता स्वाभिमानी आहे, ही कोणीही ऍक्सेप्ट करणार नाही. मिरजेमध्ये शंभर टक्के या सर्व घटकांना आम्ही एकत्र घेऊन लवकरच त्यामधला एक घटक मीच नाही, कोण दुसरा उमेदवार ऍक्सेप्ट असेल तर त्याला आम्ही मदत करू आणि त्याला शंभर टक्के निवडून आणू आणि सर्व अल्पसंख्याकांची ती ताकद आहे ही तुम्हाला साहेब दाखवून देऊ. जय हिंद, जय महाराष्ट्र. देताय बीजेपीचा परत तुम्ही मला असा शब्द दिला होता की तुम्ही आमचा आत्ता करताय, तुमच्या निवडणुकीला शंभर टक्के मी तुमच्या बरोबर आहे.
आता इतर इच्छुक उमेदवार, आता इतर जी महाविकास आघाडी म्हणजे.
मी मला कालपासून समजूत काढण्याचा खूप जणांचा प्रयत्न झालेला आहे. मी त्यांना क्लिअरली सांगितलेलं आहे की ही एक प्रकारची सर्वसामान्य जनतेची कार्यकर्त्याची फसवणूक आहे. गेले पंधरा वर्ष झालं मिरजकर जनतेला तुम्ही कसं ना कसं तर नगरसेवक असतील हे असतील त्यांचं पाकिट ठरवून मिरजेच्या जनतेला तुमचा हिशोब त्यांचा शून्य केलेला आहे. त्यामुळे जनता जी आहे, जनता जनार्दन आहे, मिरजेची जनता निर्णय घ्यायला सक्षम आहे. भल्या भल्यांना मिरजेचा मिरजकर जनतेचा अंदाज आलेला नाही आहे, इतिहास आहे. त्यामुळे मिरजकर जनता हा पैशाला बोलणारा कधीही नाही आहे. तो स्वाभिमान आहे, मिरजेची काहीतरी म्हणजे गरिमा आहे, स्वाभिमान आहे, इज्जत आहे, मान मर्यादा आहे. आज ज्या लोकांनी बाळंतपण महिलांची एसटी मध्ये व्हायला लागले, विकासाच्या नावानं एकवीसशे कोटी रुपये आणले पाच पाच वर्षामध्ये, विकास कुठं झाला ह्याची नाव.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.